आणि आता बातमी आहे खड्ड्यात गेलेल्या रस्त्यांची. पावसाच्या जोरदार आगमनानंतर राज्यामध्ये ठिकठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य दिसून येत आहे. सायन पनवेल महामार्ग असो वा ठाण्यातले रस्ते असो, खड्ड्यांनी वाहन चालकांना पार बेजार करून सोडलंय. तिकडे स्मार्ट सिटीच्या रेसमध्ये असलेल्या नाशिकमध्ये तर रस्त्यांची चाळण झालेली पाहायला मिळते. पावला पावलांवरती असलेल्या खड्ड्यांमुळे वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागतीये आणि या सगळ्या शहरांमध्ये रस्त्यांसाठी कोट्यवधी रुपये खर्च करण्यात येतात, मात्र ते पैसे कसे खड्ड्यात जात आहेत ते पुन्हा एकदा दिसून आलंय. तीन दृश्य आहेत सायन पनवेल महा महामार्गावरची. दुसरं जे चित्र आहे ते ठाणे मुंब्रा बायपासवरचं आहे. खड्डेच खड्डे आहेत रस्त्यांवरती आणि स्मार्ट सिटी होणारी आहे नाशिक, नाशिकमध्ये सुद्धा ती स्थिती आहे. दरम्यान खड्ड्यांमुळे नवी मुंबई, ठाणे आणि नाशिकच्या प्रवाशांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती पाहूयात.
ब्रिजपासून आपला सानपाडा पोलीस स्टेशनपर्यंत असे खड्डे आहेत की इथून एवढ्यात रोड क्रॉस करायला आम्हाला की पंधरा ते वीस मिनटं लागतात आणि ह्या टायमिंगमध्ये पंधरा वीस मिनटं लागतात, तर संध्याकाळच्या टायमिंगमध्ये आमचा अर्धा तास इथून एवढ्यात जातो. त्यामुळं आम्हाला आमचा टायमिंग कव्हर होऊ शक होत नाही.
काय बाप, मगाशी माझा ॲक्सिडेंट झाला खड्ड्यामुळे जास्त. म्हणून आता काय खड्डे आहे तर चालवायला लागणार गाड्या. काय सरकार काय काम नाही करत बरोबर आपलं. आता तिथून सरळ गेला तर ब्रिजच्या आधीच खड्डे एवढेच की गाड्या अशा उलट्या पालट्या होतात. पडायची भीती, कधी वाईफ बी बसली बरोबर तर पडणारच ना ती पण. काय लेडी लोकांना जजमेंट नसतं कसं बसायचं काय असतं.
या मोठ्या गाड्या जातात त्यामुळे नेहमीच खड्डे होत असतात ते असे. अगोदर हे लोक करत नाही. पावसाच्या वेळेला आज तर माती टाकत होते, माती पावसामध्ये राहणार आहे का? मातीने खड्डे बुजवत होते. आता ते पूर्ण वाहून गेली. ज्यांनी सकाळी माती टाकली ती पूर्ण वाहून गेलेली माती. त्यांचा काहीच उपयोग नाही.
I R बीचे टोलनाक्यावाले डिपार्टमेंट असायचे, ते येऊन बुजवायचे लगेच खड्डे झाले की डांबर टाकायचे सुकल्यावरती. आता ते टोलनाका बंद झाल्यापासून आता कोण नाही ते लक्ष द्यायला.
एवढे मोठमोठे खड्डे होते की आता गाडी आता का वीस हायवेला वीस वीसच्या स्पीडने गाडी चालवायची का आता आपण, की जसं करून आपण रस्त्यांवर चालत होतो की मध्येच रस्ते एवढे मोठमोठे लागायचे की फार फॅमिली डिस्टर्ब. आणि सध्या गाडी चालून चालून मणक्यांचा प्रॉब्लेम चालून गेलेला आहे मला तर.
रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते मला तेच कळत नाही. अक्षरशः माझी मान दुखू राहिली गेल्या आठवड्याभरापासून. तर इतकी बिकट परिस्थिती, पावसाळ्या पावसाळ्यामध्ये खड्ड्यांमध्ये पाणी भरलेलं राहतं, रस्ता एका खड्डा हेच कळत नाही.